महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
त्र्यंबकेश्वर हेदुलीपाडा वेळुंजे येथे माता भगिनींसाठी साडी वाटप, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप कार्यक्रम संपन्न. कांचनताई जगताप यांचा पुढाकार. बुधवार दिनांक 17 डिसेंबर रोजी हेदुलीपाडा वेळुंजे येथे सौ कांचनताई जगताप, माजी अध्यक्ष, निवृत्तीनाथ संस्थान त्र्यंबकेश्वर यांच्या वतीने गावातील माता व भगिनींसाठी साडी वाटप कार्यक्रम तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी चॉकलेट व बिस्किट वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दुपारी आयोजित या सामाजिक उपक्रमात सौ कांचनताई जगताप यांच्यासह शिवसेना तालुका प्रमुख त्र्यंबकेश्वर श्री शिवाजी कसबे, पेगलवाडीचे सरपंच श्री रावसाहेब कोठुडे, शिवसेना उपतालुका प्रमुख तथा शिरसगावचे सरपंच श्री रंगनाथ बिंदे, श्री जाचक त्र्यंबकेश्वर, श्री सतीश दाजी जगताप, श्री विशाल त्र्यंबकेश्वर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ग्रामस्थ, गावातील होतकरू तरुण पत्रकार श्री रामदास शीद तसेच जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. नंतर शिवसेना तालुका प्रमुख श्री शिवाजी कसबे यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. प्रमुख पाहुण्या सौ कांचनताई जगताप यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात ग्रामस्थांना व महिला भगिनींना सामाजिक ऐक्य, संस्कार व आध्यात्मिक मूल्यांचे महत्त्व पटवून दिले. आध्यात्मिक विचारांमुळे जीवनात सकारात्मकता व शांतता कशी प्राप्त होते याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली. यानंतर सौ कांचनताई जगताप यांच्या हस्ते हेदुलीपाडा गावातील 90% पेक्षा अधिक माता भगिनींना साडी वाटप करण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांना चॉकलेट व बिस्किटांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे गावातील महिला व विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सामाजिक बांधिलकी जपत राबविण्यात आलेल्या या उपक्रमाबद्दल ग्रामस्थांनी सौ कांचनताई जगताप व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी रामदास शीद.
वेदुलीपाडा आज या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत महिला कीर्तनकार, हरिभक्त परायण सौ कांचनताई जगताप, विश्वगुरु निवृत्तीनाथ संस्थांच्या माजी अध्यक्षा, विद्यमान विश्वस्त, त्यांनी एक उपक्रम हाती घेतला. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्या कीर्तन करतात, कथा करतात आणि त्या कथेच्या माध्यमातून, शिवपुराण कथा असेल, त्या कथेच्या माध्यमातून त्यांना त्या गावी अनेक वस्त्रदान करतात. हे वस्त्रदान केल्यानंतर त्याचा कुठेतरी उपयोग चांगला झाला पाहिजे. ताईंच्या मनात असे आलं की भाऊ, आपण कुठेतरी एखाद्या गावात गेलं पाहिजे आणि त्या गावामध्ये जाऊन आपण हे वस्त्रदान केलं पाहिजे, की असं कोणतं गाव असेल. मग मी ताईंना सांगितलं की आपले रामदास भाऊ शीद यांच्या गावाला जाऊ आणि त्या ठिकाणी त्या महिलांना त्या ठिकाणी वस्त्रदान त्या ठिकाणी दान करू. एक चांगला उपक्रम ताई तुम्ही या ठिकाणी हाती घेतला. खरोखर आमच्या त्र्यंबकेश्वर तालुका अतिशय दुर्गम भाग आहे आणि या दुर्गम भागामध्ये गोरगरीब लोक असतात. नेहमी तुम्ही आम्हाला या ठिकाणी असंच सहकार्य करत राहू अशी मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो आणि तुमच्या हातून अशीच समाजाची, देशाची या ठिकाणी सेवा करत राहू. या ठिकाणी प्रभू त्र्यंबकराज तुम्हाला खऱ्या अर्थाने ही इच्छा, ही शक्ती या ठिकाणी देवो, अशी मी आमच्या सगळ्या गोरगरीब मातेंच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आता एक एक महिला या ठिकाणी येऊन ताईंच्या हातून साडी घेऊन जावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
पाड्यामध्ये येऊन मला खूप आनंद वाटला. तुमच्या सगळ्या महिलांना भेटून खूप आनंद वाटला. तुम्हाला हे जे वस्त्रदान केलेलं आहे, मी स्वतः भागवत करते, शिवमहापुराण करते, रामकथा करते आणि या कथेमध्ये जे काही वस्त्रदान मला मिळतं ते मी या ठिकाणी आणून देते. म्हणजे इतर जे कीर्तनकार आहेत ते स्वतःसाठी वापरतात, पण माझी भावना आहे की माझ्या महाराष्ट्रातला प्रत्येक आदिवासी माणूस असो, गरीब व्यक्ती असो, त्या व्यक्तीला कुठे काही अपूर्ण पडायला नको. आता थंडीचे दिवस चालू आहेत, मला माहिती आहे की एक वस्त्रावर माणूस राहू शकत नाही, म्हणून हे वस्त्रदान माझ्याकडनं जसं जसं होईल तसं तसं मी दान करण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर तुमच्या या वाडीवर येऊन मला आनंद वाटला. तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी मी वस्त्रदान केलेलं आहे. पण खरं सांगू का, तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी वस्त्रदान आजच नाही तर इथून पुढे माझ्या कथा जशा जशा होतील तसं तसं जे काही तिकडनं मिळेल ते मी इकडं आणून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही सगळ्यांनी ते आनंदाने स्वीकारावं आणि आजही स्वीकारलंय, पण आपण सगळ्यांनी परमार्थाला लागा. खरं तर आपण देवाशिवाय या जगामध्ये सत्य काहीच नाहीये. तुम्ही नामस्मरण करत चला, भगवंताचं चिंतन करत चला, कारण परमेश्वराचं जसं जसं तुम्ही चिंतन कराल तसं तसं तुमच्या जीवनात काही कमी पडणार नाही. तुम्ही करून बघा, उद्यापासून नामचिंतनाला सुरुवात करा. हे बघा, इतर धर्मातली लोक आपल्याकडे येतात आणि ते सांगतात आमचा धर्म चांगला आहे, हे सांगतात आमचा धर्म चांगला आहे, पण तुम्हाला एक सांगते, आपल्या हिंदू धर्माशिवाय कुठलाही धर्म चांगला नाही, अजिबात नाही. आपला हिंदू धर्म आपला आहे. लोक तुम्हाला म्हणतील 1 लाख रुपये देतो, 2 लाख रुपये देतो, तुम्ही आमचा धर्म स्वीकारावा. अजिबात आपला धर्म विकायचा नाही. संभाजी राजांनी मरण पत्करलं पण स्वतःचा धर्म विकला नाही. म्हणून कोणी जर 1.5 लाख 2 लाख देत असेल तर अजिबात आपला धर्म विकायचा नाही. आपण हिंदू धर्मात आहोत आणि आपल्या हिंदू धर्मातले देव जे आहेत ते जागृत देव आहेत. मग तुम्ही कृष्णाची भक्ती करा, तुम्ही रामाची भक्ती करा, तुम्ही भगवान शिवाची भक्ती करा, काही कमी पडत नाही. आजपासून आपल्या धर्माचं पालन करायचंय, रोजच्या रोज नामचिंतन करायचंय. कधी जर वाटली गरज तर मी नक्कीच तुमच्या गावामध्ये कीर्तन करील आणि तुम्हाला भेट द्यायला नक्की येईल. पण इथून पुढे कुठे जर कथा झाली तर 100% तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. आजपासून तुमची जी वाडी आहे ती मी माझी आहे असं समजेल, एवढं बोलते आणि सेवेला पूर्ण विराम.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.